जय शिवराय मित्रांनो, शाश्वत फार्म सांगली येथून विक्रीसाठी आहेत पहिलारू बिटल शेळ्या. दोन शेळ्या आहेत आणि दोन्ही शेळ्यांच्या खाली एक एक पाट आहे. मित्रांनो, ही पहिली शेळी आहे नागरा कलरची. पहिल्या वेताला हिला एक पाट झालेली आहे. 2 महिन्याच्या आसपासची ही पाट आहे. आपण शेळी आणि पाट दोन्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि यापुढची जी डब्बा कलरची पाट शेळी आहे, नागरा डब्बामध्ये ही शेळी आहे आणि तिच्या खाली सुद्धा एक पाट आहे आणि ही पाट सुद्धा 2 महिन्याच्या आसपासचीच आहे. मित्रांनो, दोन्ही शेळ्या विक्रीसाठी आहेत त्यांच्या पाठीसोबत. दोन्ही शेळ्या व त्यांच्या खाली एक एक पाट आहेत. मित्रांनो, आपल्याला हवे असतील तर आमच्या संपर्क क्रमांकावर आपण संपर्क करू शकता. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.